आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे Kolhapur मधून. गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण सभा सुरू आहे. सभा मंडपामध्ये सत्ताधाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी झालेली आहे. सतेज पाटील, हसन मुश्रीफ सभेला उपस्थित आहेत. सभा सुरू असताना जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गोकुळ दूध संघाची ही सर्वसाधारण सभा शेवटची सर्वसाधारण सभा आहे आणि या सभा मंडपामध्ये सत्ताधाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात येते आहे. सतेज पाटील, हसन मुश्रीफ सभेला उपस्थित आहेत. विशाल पाटील, विशाल पुजारी या सभेसंदर्भातली माहिती देत आहेत. विशाल, सध्या काय घडतंय त्या ठिकाणी?
खरं तर पाहायचं झालं तर गोकुळ दूध संघाची दरवर्षीची जी सभा असती ती कुठेतरी वादळी ठरत असती. घोषणाबाजी तीव्र पद्धतीने विरोध जो आहे तो दर्शवला जात असतो. मात्र यंदाची एक ही जी आताची सभा सुरू आहे ती सभा कुठेतरी शांततेत सुरू असल्याचं पाहायला मिळतं. सुरुवातीला ज्यावेळेस हे प्रमुख नेते ज्यावेळेस सभेच्या ठिकाणी आले त्यावेळेस कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. मात्र जी दरवर्षी जी तीव्रपणे भूमिका मांडली जाते, विरोधी गटातील संचालक असतील त्यांच्याकडून काही भूमिका मांडली जाते, ती यावर्षी कुठेतरी मावळल्याचं पाहायला मिळते. आणि सत्ताधारी गट पॅनेलचं ही शेवटची सभा आहे, त्यामुळे या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं ही सभा कशा पद्धतीने पार पडणार. सध्या जर पाहायचं झालं तर ज्या विरोधी गटातल्या ज्या संचालिका आहेत शौमिका महाडिक, त्यांनी या सभेला कोणतेही गालबोट लागणार नाही अशा पद्धतीनं यावेळेस शांतता राखू असं वक्तव्य देखील केलेलं होतं. आणि सभासदांमधूनच जे काही प्रश्न असतील, ज्या काही प्रश्नाला उत्तर द्यायचे असतील ती उत्तर देऊ अशी भूमिका मांडलेली होती. त्यामुळे या सभेच्या पूर्वसंध्येला ही एक कल्पना स्पष्ट झाली की ही सभा जी आहे ती कुठे थोडीफार शांततेत होईल. आता सध्या जर परिस्थिती पाहायची झाली तर गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ हे ठराव वाचन करतायत. जे गोकुळ दूध संघाबाबत जे काही नवीन बदल असतील, जे काही उत्पादकांबाबत निर्णय असतील ते वाचून दाखवतात. आणि हे ठराव वाचताना सुद्धा कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते कुठेतरी शांततेच्या भावनेमध्ये पाहायला मिळतात. दरवर्षी याच प्रसंगी म्हणजे ज्यावेळेस ठराव वाचन होत असतो त्यावेळेस या सगळ्या सभेच्या दरम्यान गोंधळ असतो, तीव्रपणे विरोध जो आहे तो दर्शवला जात असतो. सध्या मात्र हा परिस्थिती पाहिजे तर पूर्णपणे शांततेत हे ठराव वाचन सुरू आहेत. आमदार सतेज पाटील असतील, मंत्री हसन मुश्रीफ असतील, हे सभासद ठिकाणी सभासदांच्या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या संचालिका आहेत शौमिका महाडिक त्या सुद्धा सभासदांमध्ये बसून ही सभा जी आहे ती पाहत आहेत. सभेच्या व्यासपीठावर सगळे संचालक जे आहेत ते उपस्थित आहेत आणि हे ठरावांना आता अनुमती देखील देण्याचं काम सुरू होईल. मात्र जर परिस्थिती पाहायची झाली तर ही जी सर्वसाधारण सभा आहे, जी निवडणुकीच्या पूर्वी शेवटची सत्ताधारी पॅनलची शेवटची सभा सुरू आहे, ती थोडीफार शांततेत पाहायला मिळते. त्यामुळे गोकुळच्या सर्वसाधारण सभेकडे ज्या पद्धतीने दरवर्षी लक्ष लागून राहिलं असतं, ज्या पद्धतीने राडा होतो तो कुठेतरी यंदा शांततेच्याच वातावरण पाहायला मिळते. प्रज्ञा.
निश्चित विशाल, या संदर्भातल्या सभेसंदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.